हर्षवर्धन पाटील बोलतोय साहेब बोला ना साहेब काय ते तुम्ही स्टेटमेंट इथं काय वातावरण पेटलंय कसलं पेटलं पेटवा ना काय पेटवायचं साहेब तो माणूस उपाशी मारायला सांगितलं उपाशी मारायला ही पद्धत असते का आणि एकदम पंतप्रधान धमक्या देता तुम्ही काय धमकी दिली साहेब तुम्ही ऐकलंय का ते मी ऐकलं मी टीव्ही वर पाहिलं मी ते मग तुम्ही मी काय म्हणतोय तुम्हाला जर काय समाजासाठी करणं होत नसेल कर... ना तर तुम्ही शांत राहा ना कशाला शांत राहा तू कोण माझा ऍडवायझर आहे का रे नाही ऍडवायझर नाही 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 मी सर्वसामान्य मराठी युवक आहे साहेब अरे कसे मराठा आहे तुम्ही तिच्या आईला असला काय लिडर होऊ शकतो काय मराठा यांचा होऊ पण तो समाजाची भावना मानतोय ना तुम्ही काय तसं करताय कुंडी करा हे करा हे काय ते तुम्ही स्वतः जाऊन तिथे बोलू शकता ना त्या गोष्टीला किंवा त्यांना बोलून घ्या तुम्ही पण तुम्ही आपल्या स्टेटमेंट देऊन काय हे करताय सांगा बरं तुम्ही करताय मी करणार आता बीजेपी मध्ये तू जास्त हे करतोय काय करायचं आम्हाला बीजेपी शिवसेना आम्हाला घेणं नाही हो साहेब नाही ऐकून घ्या तू मोदींना अडवतोय ना मी बघतो कसं काय अहो साहेब ऐका ना साहेब तो मोदीचा आणि बीजेपीचा विषय नाहीये तो विषय आपल्या मराठा समाजाचा आहे तुम्ही पुढाकार घेऊन गोष्ट केली पाहिजे का नाही सांगा बरोबर अरे ऐकून घ्या मी बीजेपी मध्ये आहे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ मंत्री आहे मग सारख्या जबाबदार माणसाकडनं ऐकणं किंवा असे स्टेटमेंट देणं योग्य का साहेब मला योग्य वाटते ना मी विचार करून साहेब मग आम्ही सगळे जे मराठी आहेत ना की तुम्हाला सुद्धा आम्ही काय आमची ताकद आहे ना हे आम्ही तुम्हाला निवडणुकीतून शंभर टक्के दाखवून देतो साहेब